तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना मित्रांनो तर चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि सोबतच बेल आयकन दाबून नॉल ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करण्यास विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असते तर मित्रांनो लाईक करा आणि कमेंटही करा मित्रांनो. आणि मित्रांनो आपण जे व्हिडिओ बनवत असतो हे फार तर थोडेसे मोठेच होत असतात होत असतात प्रत्येक वेळेस. तर मित्रांनो विनंती आहे की व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला निवांत वेळ भेटेल अशा वेळेतच तुम्ही व्हिडिओ पाहण्याचं काम पहा मित्रांनो. कारण मित्रांनो आपण डायरेक्ट कुठलाही प्रोडक्ट लगेच सांगून दोन तीन मिनिटात व्हिडिओ किंवा पाच सहा मिनिटात व्हिडिओ संपवण्याचं काम करत नाही. आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ज्या बारीक बारीक गोष्टीचं जे ज्ञान असतं, बेसिक गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतात का त्या बेसिक गोष्टीमुळेच खूप मोठं नुकसान आपल्या प्लॉटमध्ये जे आहे मित्रांनो होऊ शकतं. हे नुकसान होऊ नये कारण मित्रांनो नुकसान होण्यासाठी बेसिक गोष्टीच ह्याच कारणीभूत असतात, लय मोठ्या गोष्टी नसतात. कारण आणि बेसिक गोष्टीवरच आपण थोडासा खुलासा करण्याचं काम आपल्या व्हिडिओमध्ये करतो. आणि प्रोडक्टविषयी जरी बोलायचं ठरलं तर मित्रांनो आपण बऱ्यापैकी प्रोडक्टचं विश्लेषण करण्याचं काम करतो, त्यामुळे आपला व्हिडिओ मोठा होतो. तर विनंती असेल मित्रांनो की व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ जे आहे मित्रांनो जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओची माहिती मिळेल व्यवस्थित, त्यातून तुम्हाला काहीतरी माहिती घेता येईल. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुढे आपण आता बघूया आजच्या विषयावर जो काही व्हिडिओ आपण बनवत आहे तो विषय काय आहे तो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो पाऊस काही सुधरून द्यायना. आज परत आम्हाला थोडा वीस पंचवीस मिनिटे बऱ्यापैकी पाऊस झाला. हे बघू शकता तुम्ही, झाड ओले करून ठेवले आहेत पूर्ण त्याने. आणि नेमकं मित्रांनो हा संध्याकाळच्या वेळेसच म्हणजे दुपारच्या नंतरच जे आहे तो येतो आणि झाडं ओलं करतो. असं जर झाड संध्याकाळच्या वेळेस जर ओलं झालं तर नक्कीच घातक ठरतं मित्रांनो. दुपारच्या नंतरच पडतो आणि थोडा का व्हायना काही का व्हायना तो आता काल दिवसभर सुट्टी दिली पण आज त्यांनी शेवटी नाहीच सोडलं, आज पडलाच तो. तर मित्रांनो आजचा जो विषय आहे तो म्हणजे हे जे आहे मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये जे तण येतं डाळिंब पिकामध्ये, तर बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात संभ्रम असतो ह्या तणाविषयी, हे तण काढावं की ठेवावं. तर मित्रांनो काढावं की ठेवावं ह्या विषयावरच आपण आज चर्चा करूया. कारण काही शेतकऱ्यांना जे आहे मित्रांनो तण जे असतं ह्या तणाचा खूपच राग असतो मित्रांनो. मग याला कशा पद्धतीनं काढलं पाहिजे का ठेवलं पाहिजे ह्या विषयावर आपण मित्रांनो चर्चा करूया. एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवूया, जास्त काय वेळ घेणार नाही तुमचा. तर चला मित्रांनो थोडीशी आपण चर्चा करूया. तर मित्रांनो हे जे तण असतं आपल्या डाळिंब शेतीमध्ये आलेलं, डाळिंब पिकात आलेलं, तर हे तण जे आहे मित्रांनो हे काढलं पाहिजे, पण केव्हा जेव्हा ते आपल्याला त्रासदायक वाटेल का आता त्रास व्हायला लागल्याच्यापासून स्प्रेसाठी किंवा इतर कामासाठी. साधारणतः गुडघ्या इतकाला जर वाढला, आपण जे गुडघ्याची लेवल जे म्हणतो आपल्या गुडघ्याचे थोडंसं वर आला का मित्रांनो त्याला कट केलं पाहिजे, समूळ नष्ट नाही केलं पाहिजे. त्याला जे आहे ग्रास कटरने मित्रांनो कट मारून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जे अडचणी येतात त्या अडचणी आपल्या सॉल्व्ह होतील. मित्रांनो यापासून जे फायदा जो व्हायचा मित्रांनो, तण हा मित्रांनो डाळिंब शेतकऱ्यांसाठी एक फायदा करून देणारच आहे मित्रांनो. ते काही नुकसान करत नाही आपल्या पिकामध्ये किंवा पिकालाही कुठलंही नुकसान ते करत नाही मित्रांनो. कारण मित्रांनो हे जे तण आहे हे आपले जे पिकं असतं किंवा आपल्या पिकाला जे खाद्य वगैरे आपण घालतो तेच काहीचा भ्रम आहे की ते खत वगैरे चांगलं म्हणजे तेच गवतच जास्त खातं. तर मित्रांनो थोडंफार तेही खातं, असं नाही की ते खात नाही, शेवटी ती एक वनस्पतीच आहे, काही प्रमाणात तेही खातं, पण सगळंच ते काही खात नाही मित्रांनो. ज्याला त्याला अगदी खाण्यासाठी कमी लागतं. तणाला जे आहे मित्रांनो पाणीच हे जास्त लागतं. कारण इतर ठिकाणी जर आपण बघितलं पडीक क्षेत्रामध्ये तिथं जर कोणी खत वगैरे घालत नाही तरीसुद्धा तिथलं जे गवत आहे हे नुसतं पाणी जर त्याला भेटलं पावसाळ्यात तरी खूप मोठं होतं, छातीला लागतं, काही ठिकाणी डोक्याला लागतं, कमराला लागतं, इतकं वाढतं. मग तिथं काय कोणी खत दिलेलं नाही तरी पण तिथं ते चांगल्यापैकी वाढतं. तर मित्रांनो तण जे आहे आपल्याला तर ह्या तणाचे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये काय काय फायदे आहेत ते आपण बघूया मित्रांनो. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे सुरुवातीचा, हस्तबहारमध्ये जे आहे मित्रांनो पाऊस असतो आणि पाऊस काळामध्ये जमीन ही सतत ओली होत असते आणि नायट्रोजनची लेवल जी असते मित्रांनो ही खूप जास्त असते आणि तणाला सगळ्यात जास्त लागतो मित्रांनो नायट्रोजन. त्याला स्वतःचा विकास करण्यासाठी सगळ्यात जास्त जे आहे मित्रांनो नायट्रोजन लागतो. आणि मग तण जे आहे हे आपल्या प्लॉटमध्ये जे काही ॲक्सेस नायट्रोजन आहे जे आपल्या डाळिंब पिकाला त्रास करणार आहे तोच नायट्रोजन तो स्वतः ओढून घेतो. बऱ्यापैकी नायट्रोजन हे तण जे आहे मित्रांनो हे कॅप्चर करतं आणि जे आपल्या झाडाला जे ॲडिशनल जे नायट्रोजन भेटायचा आहे मित्रांनो तो जात नाही झाडाकडे, कारण झाडसुद्धा नायट्रोजन खेचण्याचं काम भरपूर करतं किंवा ते त्याला सगळ्यात सोपं आहे नायट्रोजन घेण्यासाठी आणि पाण्यासोबत तो नायट्रोजन विरघळून झाडात जातो मित्रांनो. कारण हवेत नायट्रोजन असतो, पावसात तो पाऊस पडायला लागला की तो पावसात मिक्स होतो आणि पावसात मिक्स होऊन सॉरी पावसाच्या पाण्यात मिक्स होऊन जमिनीत पडतो आणि जमिनीत पडल्याच्या नंतर तो मुळावाट्यावरती खेचला जातो किंवा पाल्यावर जरी पडला तर ते पाणी झाडात शोषलं जातं आणि त्या पाण्याबरोबरच तो मिक्स झालेला नायट्रोजनही आपल्या झाडामध्ये जातो आणि आपल्या झाडामध्ये फुलगळ म्हणा किंवा नरकळीचं प्रमाण अधिक म्हणा किंवा नुसता शूटच पळणे हे जे प्रॉब्लेम आहेत हे खूप मोठे मोठे प्रॉब्लेम आपल्याकडे येतात किंवा कळीच न निघणे. तर ह्या संकटापासून सुद्धा आपल्याला हे जे तण आहे हे बऱ्यापैकी आपल्याला मदत करतं मित्रांनो. ते जे आहे हे नायट्रोजन जे आहे मित्रांनो जास्तीत जास्त खेचतं आणि नायट्रोजन खेचल्यामुळे जो अधिकचा जो नायट्रोजन आहे तो झाडाकडे जातो, तो तणाकडे खेचला जातो आणि आपल्या ज्या झाडाला जो नुकसानकारक जो नायट्रोजन आहे तो झाडापर्यंत जात नाही मित्रांनो. त्यानंतर दुसरा फायदा जे आहे मित्रांनो, बऱ्याचशा किडी अशा आहेत मित्रांनो, जर आपल्या बागेत जर तण असेल तर ते तणावरच आपलं वास्तव्य निर्माण करतात, ते आपल्या पिकाकडे जात नाहीत. ते स्वतः त्यांची उत्पत्ती किंवा ज्यांचा काय जीवनकाल जे असतं मित्रांनो ते त्या त्या ज्या आपल्या प्लॉटमध्ये तण आहे त्यावरच ते पूर्ण करून घेतात मित्रांनो, ते आपल्या पिकाकडे जात नाही. आणि आपल्या प्लॉटमध्ये जर तणच नसेल मित्रांनो तर ते त्याच्या किडी आहेत, बऱ्याचशा किडी ते आपल्या पिकावरच जाणार आहे. आळ्यासारख्या, तुडतुड्यासारख्या इतरही असंख्य किडी आहेत मित्रांनो जे आपल्या फुलकळीला, फळांना किंवा पाल्याला डॅमेज करण्याची त्यांच्यात ताकद आहे मित्रांनो. अशा किडी ज्या आहेत मित्रांनो ह्याच गवतावर राहतात आणि त्यांचं जे जीवन संगोपन आहे ह्याच गवतावरच ते पूर्ण करतात, त्या आपल्या झाडाकडे जात नाही. आपण जर गवत कट केलं किंवा प्लॉटमध्ये गवतच जर नाही ठेवलं तर ह्या किडी शंभर टक्के तुमच्या, कारण त्यांना काहीतरी खाण्यासाठी पाहिजे, राहण्यासाठी जागा पाहिजे. खाली गवतच नाही तर त्या शंभर टक्के झाडावरच जाणार आणि त्यांचं वास्तव्य जे आहे आपलं हे झाडावरच मित्रांनो त्या करणार आहेत. म्हणजेच किडीपासूनही आपल्या पिकाला संरक्षण मिळतं ह्या आपल्या तणामुळे. त्याचबरोबर मित्रांनो हस्तबारमध्ये सतत पाऊस होत असल्यामुळं जमीनही अधिक ओली राहते, सतत ओली राहते. तर मित्रांनो कुठल्याही वनस्पतीला जगण्यासाठी जे आहे मित्रांनो पाण्याची आवश्यकता असते आणि ते पाणी पावसात जर पडत असेल, आपल्या जमिनीमध्ये जर ॲडिशनल पाणी असेल तर हे जे तण आहे मित्रांनो हे तण ते पाणी शोषून घेण्याचं काम करतं मित्रांनो आणि आपल्या जमिनीला लवकरात लवकर वापसा जे आहे आणण्याचं कामही हे तणच करतं मित्रांनो. जर तणच नसेल तर तुमची जमीन वापसा यायला वेळ घेईल आणि आपल्याला माहिती आहे वापसा जर लवकर झाली नाही तर आपल्या पिकावर काय परिणाम होऊ शकतात. तर वापसा आणण्याचं जे काम आहे मित्रांनो, हे तण जे आहे मित्रांनो शंभर टक्के करतं, कारण त्यालाही जगण्यासाठी पाणीच लागतं आणि ते पाणी जे आहे हे जे आहे ओढण्याचं ते काम करतं. कारण काय होतं मित्रांनो, पाऊस पडल्याच्या नंतर ज्यावेळेस हाय टेम्परेचर होतं त्यावेळेस स्वतःचं टेम्परेचर डाऊन करण्यासाठी मानवी बॉडी शरीर असो किंवा वनस्पती असो जास्तीत जास्त पाणी ते आहेत आपल्या शरीराच्या बाहेर फेकण्याचं जे आहे ते काम करतात. ह्याला आपण डिहायड्रेशन म्हणतो मित्रांनो. डिहायड्रेशनचे जे प्रमाण आहे हे वाढतं आणि मग डिहायड्रेशन जर वाढायला लागत वाढत असेल तर मित्रांनो साहजिक आहे आपण पाणी पितो, आपल्याला तहान लागते आणि आपल्या शरीरावाटं जे आपल्या जे घामावाटं पाणी बाहेर पडतं आणि आपल्याला सतत तहान लागते, कारण शरीराचे जे टेम्परेचर आहे हे मेंटेन करण्यासाठी आपल्या शरीराला घाम येतो आणि त्या त्याचे जे आहे पाणी आपल्या घामावाटं आपल्या शरीराच्या बाहेर पाणी फेकलं जातं. त्याच पद्धतीने मित्रांनो वनस्पती किंवा झाड जे पिकं आहे ह्या पिकाचंही तसंच आहे. त्यांनासुद्धा श टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी ते जमिनीतून पाणी खिचत राहतात आणि हवेमध्ये त्याचं बाष्पीभवन ते करत असतात, म्हणजेच डिहायड्रेशन करत असतात. त्यामुळे काय होतं मित्रांनो, हे जे तण आहे आपल्या झाडांना बरोबर हे तणही डिहायड्रेशन करतं, डिहायड्रेशन तणाचंही होतं. त्यामुळे जास्तीत जास्त पाणी हे जमिनीतलं खेचलं जातं आणि आपली जी जमीन आहे ही लवकरात लवकर वापशावर आणल्या जाते मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो हे सतत आपण गवत कट करीत राहणे आणि ज्यावेळेस आपला त्रास वाटतं का त्रास होतो आहे अशा त्यावेळेस आपण गवत गुडघेत कलं झालं किंवा गुडघ्याच्यावर आलं का ग्रास कटर मारत राहिलं तर मित्रांनो हे जे तण आहे आपल्या जमिनीत पडून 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 आपल्या जमिनीची सुपीकताही वाढवण्याचं काम करतं मित्रांनो. कारण सुपीकता वाढवण्यासाठी हे तण जे आहे हे आपल्या प्लॉटमध्ये पडतं, वाळतं आणि कुजतं आणि ज कुजल्याच्या नंतर जे काय आपल्या जमिनीत पडलेले बॅक्टेरिया आहेत त्याला कुजून त्याचं जे रूपांतर आहे ते ऑर्गॅनिक मॅटरमध्ये करतात मित्रांनो. म्हणजे तण हे तुम्हाला फायदेच करीत जाते मित्रांनो. आणि ज्यावेळेस आपली सेटिंग वगैरे फायनल होते त्या टायमाला थोडंसं त तण तुम्ही नियंत्रण ठेवू शकता. तुम्हाला वाटलं का नाही बाबा आता लयच तण होतं आहे, थोडंसं याला आटोक्यात घालण्यासाठी याला समूळ नष्ट करायचं आहे, अशा वेळेस तुम्ही मित्रांनो फक्त बेड जे आहेत मित्रांनो हे खुरपून घेऊ शकता. नाही खुरपलं तर चांगलीच आहे, पण वाटलं बा लय तण होतं आहे तर एखाद्या वेळेस खुरपावी लागतात, अशा वेळेस तुम्ही ते खुरपूनही घेऊ शकता एक वेळेस, जेणेकरून सतत जर आपण खुरपीत बसलो तर आपले मूळ डिस्टर्ब होणार आणि मूळ डिस्टर्ब झाल्याच्यानंतर त्याचे साईड इफेक्ट आपल्या झाडावर नक्कीच होणार, आपल्या पिकावर. अशा वेळेस तुम्ही ते करू शकता. आणि हळूहळू पुढे जसं जसं हे पावसाचं प्रमाण कमी होईल आणि जमीन कोरडी होत राहील तर मधल्या पट्ट्यातलं जे गवत आहे मित्रांनो ते असंही तुमचं ऑटोमॅटिकच वाळून जाणार आहे. फक्त राहतं तर बेडवर, तर फक्त बेडवर जर आहे ग्रास कटर जर मारीत राहिलं तर नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो सांगायचं हेतू एवढाच आहे का तण जे आहे मित्रांनो हे आपल्या पिकाला घातक नाही किंवा कुठलाही त्रास करत नाही. उलटं ते आपल्या पिकावरचे बरेचसे रोग, किडी ते त्याच्यावर घेतं आणि त्याच्यावरच त्यांचं संगोपनही त्या किडींचं होतं आणि ती कीड आपल्या पिकाकडे जी आहे मित्रांनो येत नाही. याचं सरळ सरळ जर उदाहरण द्यायचं असेल तर मित्रांनो जे मिलीबग आहे बघा, काँग्रेसच्या झाडावर तुम्हाला कायम दिसणार टेम्परेचर वाढल्याच्या नंतर, आणि तुम्ही त्या प्लॉटमधलं जर गवत काढून स्वच्छ जर ठेवलं तर तोच मिलीबग तुमच्या झाडावर तुम्हाला किंवा तुमच्या फा फळावर किंवा फुलावर किंवा झाडाच्या फांदीवर दिसणार आणि तुमच्या फळाला, फुलाला, फांदीला ते डॅमेज करण्याचं काम करणार. तर हा होता मित्रांनो आजचा विषय का तण काढावे की ठेवावे. तर नक्कीच मित्रांनो तण जे आहे प्लॉटमध्ये सेटिंग पूर्ण फायनल होऊस्तोवर तरी माझं मत आहे ठेवलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही ठरवा काय केलं पाहिजे. फक्त एवढं आहे मित्रांनो, तणनाशकाचा वापर पानगळ केल्यापासून तर हार्वेस्टिंग पूर्ण संपेपर्यंत करू नका. हार्वेस्टिंग संपल्यानंतर वर्षातून एक किंवा दोन वेळा तुम्ही प्लॉट रेस्ट पिरियडमध्ये असताना किंवा स्टोरेज पिरियडमध्ये असताना तणनाशकाचा वापर एक किंवा दोन वेळेस केला पाहिजे. आणि इतर वेळेस मधल्या वेळेस सेटिंग फायनल झाल्याच्यानंतर वाटलं तर तुम्ही बाग खुरपूनही घेऊ शकता. पण सेटिंग फायनल होस्तोवर मित्रांनो तण हे प्लॉटमध्ये असू द्या, तोपर्यंत तण काही काढू नका, कारण हे तणच तुम्हाला सेटिंगला मदत करणार आहे, तुमच्या किडी कंट्रोल करण्यासाठी मदत करणार आहे आणि काही प्रमाणात तुमचा काही प्रमाणात म्हणण्यापेक्षा पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त नायट्रोजन गवत हे खेचण्याचं काम करतं. त्यामुळे गवत हे तुम्हाला फायदेशीरच ठरणार आहे सेटिंग काळ संपेपर्यंत. सेटिंग काळ संपल्यानंतर तुमचा निर्णय आहे गवताचं काय करायचे ते. तर थांबूया मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. मित्रांनो व्हिडिओची माहिती जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशनवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ मी व्हिडिओ यूट्यूबला टाकल्याच्या नंतर लगेच तुमच्या यूट्यूबला ते तुम्हाला दिसतील मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक पण करत जा. तर थांबूया मित्रांनो इथेच, धन्यवाद.